प्रत्येक suryanamaskar करताना पहिल्या आसनाच्या वेळेस हे बारा नाममंत्र आपण म्हणत असतो. त्यानंतर suryanamaskar घालताना आपण एकूण बारा आसन करत असतो. बारा आसनाचा सराव आपण करत असतो, ते आपण बघूया. यात पहिलं आसन आहे प्रणामासन, दुसरं आसन हस्त उत्तानासन, तिसरं आसन पादहस्तासन, चौथं आसन अश्वसंचलनासन, पाचवं आसन पर्वतासन, सहावं आसन अष्टांगासन, सातवं आसन भुजंगासन, आठवे आसन पर्वतासन, नववे आसन अश्वसंचलनासन, दहावे आसन पादहस्तासन, अकरावे आसन हस्त उत्तासन आणि बारावे आसन आहे प्रणामासन. तर अशा पद्धतीने आपण suryanamaskar करत असतो. सूर्यनमस्काराचे लाभ म्हणजे सूर्यनमस्कारामुळे होणारे फायदे आपल्याला बघायचे आहेत. पहिला फायदा, सूर्यनमस्कारामुळे शरीराचे सर्व प्रत्यंग सशक्त व निरोगी होतात. दुसरा, मेरुदंड व कमरेला लवचिकदार बनवून तेथे आलेली विकृती दूर होते, त्याजवळची सर्व चरबी असते ती कमी होते. त्याच्यानंतर तिसरा त्याचा फायदा, रक्ताची अशुद्धता दूर होते व चर्मरोगांचा नाश होतो. चौथा फायदा, हात, पाय, भुजा, जांघा, खांदा इत्यादी सर्व अंगांच्या मांसपेशी पुष्ट होतात व सुंदर होतात. त्याच्यानंतर पाचवा फायदा, मधुमेहासाठी विशेष फायदेशीर आहे हे आसन. त्याच्यानंतर सहावा फायदा, सूर्यनमस्कारामुळे शरीराला पूर्ण आरोग्य मिळते. तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आता प्रत्यक्षात सूर्यनमस्काराची कृती बघूया.
suryanamaskar करताना प्रथम सावधान स्थितीत उभं राहायचं आहे. श्वासोश्वास सामान्य. एक, प्रणामासन. दोन्ही हातांचे तळवे एकमेकांना जोडलेले, नजर समोर, श्वास सामान्य. दोन, ऊर्ध्व हस्तासन. श्वास घेत मागे वाकायचे कमरेतून, शक्य असेल तेवढं. तीन, पादहस्तासन. श्वास सोडत कमरेतून पुढे वाकायचं आहे, तळवे जमिनीला स्पर्श करायचे आहे आणि माथा गुडघ्यांना लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. चार, दक्षिण अश्वसंचलनासन. श्वास घेत डावा पाय मागे, उजवा पाय दोन्ही हातांच्या मध्ये असेल आणि नजर आकाशाकडे. पाच, पर्वतासन. श्वास सोडत कंबर वरती करायचं आहे, आपल्या नाभीकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सहा, अष्टांगासन. आपले दोन्ही गुडघे, छाती, दोन्ही तळवे आणि हनुवटी जमिनीला टेकवायची आहे. सात, भुजंगासन. श्वास घेत कमरेपासून वरती भाग वरती घ्यायचा आहे, आकाशाकडे लक्ष. आठ, पर्वतासन. पुन्हा श्वास सोडत कंबरवरती आपल्या नाभीकडे बघायचं आहे. नऊ, वाम अश्वसंचलनासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये, नजर आकाशाकडे. दहा, पादहस्तासन. उजवा पाय पुढे, श्वासोश्वास सामान्य. अकरा ऊर्ध्वहस्तासन, पुन्हा श्वास घेत हात वरती. बारा प्रणामासन, श्वास घेत हात.